नमस्कार श्रोते हो, irablogging Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात जुळून येती रेशीमगाठी या कथेचा भाग पहिला. आज चिन्मयच्या घरी बघण्याचा कार्यक्रम ठरलेला असतो. जनरली हा कार्यक्रम मुलीकडे होतो, पण इथे जरा उलट आहे. सो घरी कार्यक्रम ठरलेला असतो. बारा वाजता पाहुणे मंडळी येणार होती. चिन्मयच्या आईने वहिनीने सगळी तयारी करून ठेवलेली. अगदी साफसफाईपासून ते पडदे बदलण्यापर्यंत सगळे करून झालेलं असतं. मुद्दा काय तर मुलीला घर आवडायला हवं. आता राहिला खाण्यापिण्याचा प्रश्न. कांदे पोहे नेहमीचेच होतात, म्हणून त्यांनी काहीतरी वेगळं बनवायचं ठरवलं. समोसे, कचोरी, कॉफी, ॲपल ज्यूस एवढा सगळा मेनू तयार झालेला होता. अकरा वाजले तरी चिन्मय महाशय झोपलेले. चिन्मय उठ बाळा, उठ रे लवकर, पाहुणे यायची वेळ झाली. नर्मदा चिन्मयची आई आवाज देते. त्याची रूम अत्यंत विस्कटलेली असते. बाप रे चिन्मय, हे काय आहे? किती हा पसारा? अरे मुलीकडचे येत आहेत, तुझ्या रूममध्ये जर आले तर हा काय पसारा दाखवणार आहेस त्यांना? आईची बडबड सुरू होती, पण चिन्मयची झोप काही उघडली नाही. नर्मदा गायत्रीला, चिन्मयच्या वहिनीला आवाज देते. गायत्री, गायत्री इकडे ये. काय आई, बोलावलं तुम्ही? गायत्री रूममध्ये येते. नर्मदा चिन्मयकडे बोट दाखवत, हा बघ तुझा लाडला अजून उठलेला नाही. तू आणि मंदारनी, मंदार चिन्मयचा मोठा भाऊ, त्याला लाडून ठेवलंय, त्याला उठव आणि हा पसारा आवरून घे. गायत्री त्याच्याजवळ जाऊन बसते. त्याच्या डोक्यावर हात फिरवत, चिन्मय उठ, आज सुट्टी आहे म्हणून झोपून राहणार आहेस का? ए वहिनी, पाच मिनिट झोपू दे ग. पाच मिनिट वगैरे काही नाही, लवकर उठ, मी हे सगळं आवरून घेते, तू फ्रेश हो, पाहुणे यायची वेळ झाली आहे. काय ग वहिनी, तू पण आईसारखीच करतेस. हो, मी पण तुझी दुसरी आईच आहे. त्याचं नाक पकड पकडत, लब्बाड चल उठ. चिन्मय उठतो, फ्रेश होतो. अकरा पंचेचाळीसला सगळे तयार होऊन हॉलमध्ये येऊन बसतात. पाच मिनिटांनी दारासमोर एक भली मोठी गाडी येऊन थांबते. नवरा बायको आणि मुलगी असा त्रिकोणी कुटुंब उतरते.
नित्याचे आई बाबा उतरून समोर निघतात आणि नित्या मागे येऊन उतरते. थोड्या समोर येऊन गोटाला अडकून पडणारच तेवढ्यात चिन्मय तिला पकडतो. ही त्यांची पहिली भेट. दोघे एकमेकांकडे बघतात. सॉरी सॉरी म्हणत नित्या आत जाते. मागे माग चिन्मय जातो. पाहुणे आत आल्यावर, नमस्कार रमाकांतराव, या या, नलिनी वहिनी या, बसा, मी सगळ्यांची ओळख करून देतो. मी प्रभाकर शिंदे, मला तर तुम्ही ओळखताच. ते एकमेकांकडे बघत, ही माझी पत्नी नर्मदा, हा माझा मुलगा मंदार आणि ही माझी सून गायत्री, हा माझा लहान मुलगा चिन्मय, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. ही आमची मुलगी नित्या, फॅशन डिझायनर आहे. रमाकांत रावांनी त्यांच्या मुलीबद्दल सांगितलं. बघण्याचा कार्यक्रम सुरू झाला. सगळ्यांचं बोलणं झालं, चहा नाश्ता पाणी झाला. दोन्ही घरच्यांनी आपली पसंती दर्शवली. मुला मुलीला पण विचारण्यात आलं. दोघांनी मान हलवून होकार दिला. प्रभाकरराव, मुला मुलीला जर एकांतात बोलायचं असेल तर बोलू शकता, आमची काहीच हरकत नाही. हो हो, आमची पण काहीच हरकत नाही. नित्या पटकन, नाही नाही, बोलायची काहीच गरज नाही आहे. तिच्या या बोलण्यावर सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघतात. तिच्या लक्षात येतं, ती गोष्ट सावरण्यासाठी, नाही म्हणजे मला काहीच बोलायचं नाही आहे, बाकी ॲज you wish असं बोलून ती गप्प बसते. प्रभाकरराव हुश्य करत, चला तर मग आपण आता हे पक्क समजूया. नर्मदा सगळ्यांचं तोंड गोल करते. लग्न जमलं. आठ दिवसांनी साखरपुडा होतो. साखरपुड्यानंतर एक दिवस नित्याचा चिन्मयला फोन येतो. हॅलो, मी नित्या बोलते. नंबर सेव्ह आहे माझ्याकडे, बोला ना. मला तुम्हाला भेटायचं होते. ओके, कुठे, कधी? मी मॅसेज करते तुम्हाला. नित्या मॅसेज करून व्हेन्यू कळवते. दोघे बाहेर हॉटेलमध्ये भेटतात. हाय हॅलोपासून सुरुवात होते. दोघेही कमी बोलणारे असल्यामुळे बोलायला लवकर सुरुवात होत नाही. दहा मिनिट तर इकडे तिकडे बघण्यातच जातात. चिन्मय बोलायला सुरुवात करतो. हाय, तुला तर माहीतच आहे मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मी आयटेक सोल्युशनमध्ये जॉबला आहे.
हाय, मी फॅशन डिझायनर. माझा स्वतःचा बुटीक आहे. हो, छान. वेटर मेनू कार्ड घेऊन येतो. काय घेणार तू? चहा, coffee, juice? Juice. Okay, दोन ज्यूस. चिन्मय वेटरला ऑर्डर देतो. तुम्ही ती समोर बोलणार तोच मध्येच, एक्सक्यूज मी, मला चिन्मय म्हटलं तरी चालेल. उगाच तुम्ही वगैरे म्हणू नकोस. मीच बोलतोय, तू काही बोलतच नाही आहेस. एक विचारू का? विचार. तू आनंदात नाही आहेस का? म्हणजे? आपलं लग्न जमलं याचा तुला आनंद नाही आहे का? नाही, तसं काही नाही. तू विषय काढलास म्हणून मी बोलते. मी खरंच आनंदात नाही आहे. ॲक्च्युली मला तुला काही सांगायचं आहे. हं, बोल. माझ्या एका मुलावर प्रेम होतं. त्याचं नाव जतीन. बोलता बोलता ती स्तब्ध झाली. होतं म्हणजे? तिच्या डोळ्यात पाणी आलं. He is no more. What? How? एक वर्ष आम्ही सोबत होतो. एकमेकांवर प्रेम होतं आमचं. लग्न करण्याचा विचार सुरू होता. आपापल्या घरी सांगण्याचं ठरवलं होतं. माझ्या बर्थडेला त्याने हॉटेलमध्ये मोठी पार्टी ठेवली होती. माझ्यासाठी केक आणायला गेला तो परतलाच नाही. आली ती त्याची डेड बॉडी. त्याचा कार ॲक्सिडेंट झाला आणि तो मला सोडून निघून गेला. Sorry, sorry, I am extremely sorry. No no, you don't. Actually I am sorry. तू आनंदात आहेस आणि मी माझंच घेऊन बसले. पण तू मनाला लावून घेऊ नकोस. मी कुणाच्या दबावाखाली वगैरे लग्न करत नाहीये. मी स्वेच्छेने तुझ्याशी लग्न करतेय आणि मी आपलं नातं प्रामाणिकपणे निभावण्याचा प्रयत्न करेल. क्रमशः.